तर वळूया पुढील बातमीकडे. सुप्रिया सुळेंनी एक मोठा दावा केला. जेव्हा केव्हा मी संसदेत बोलते त्यावेळेस सदानंद सुळेंना आयकर विभागाची नोटीस येते, दरवेळी सेम नोटीस असते, फक्त तारीख बदलते, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी फोन टॅपिंगबाबत वक्तव्य केलेलं आहे.
जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते, हे मी आधीही प्रेसशी बोललेले, माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते. ह्या सेशन नंतरला स्वीट लव्ह नोट ही आलेलीच आहे मला इन्कम टॅक्सची नोटीस. त्यामुळे मी त्या सदानंदला सांगितलं की I need to know whether is it a coincidence की मी जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये सरकारच्या विरोधात बोलते, सदानंद सुळेंना इन्कम टॅक्सची नोटीस येते.
तर वळूया पुढील बातमीकडे. सुप्रिया सुळेंनी एक मोठा दावा केला. जेव्हा केव्हा मी संसदेत बोलते त्यावेळेस सदानंद सुळेंना आयकर विभागाची नोटीस येते, दरवेळी सेम नोटीस असते, फक्त तारीख बदलते, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी फोन टॅपिंगबाबत वक्तव्य केलेलं आहे.
जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते, हे मी आधीही प्रेसशी बोललेले, माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते. ह्या सेशन नंतरला स्वीट लव्ह नोट ही आलेलीच आहे मला इन्कम टॅक्सची नोटीस. त्यामुळे मी त्या सदानंदला सांगितलं की I need to know whether is it a coincidence की मी जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये सरकारच्या विरोधात बोलते, सदानंद सुळेंना इन्कम टॅक्सची नोटीस येते.